नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पेट्रोल डिझेल दरात इतक्या रुपयांची घसरण या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, गेल्या काही महिन्यात जागतिक बाजारपेठेत कच्च्या तेलाच्या किमतींमध्ये लक्षणीय घसरण झाली आहे. तर या घडामोडींचा थेट परिणाम भारतातील पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीवर होण्याची शक्यता आहे. तर प्रतिष्ठित मानक संस्था इक्राने नुकतेच या संदर्भात महत्त्वपूर्ण निरीक्षण नोंदले आहे. तर त्यांच्यामध्ये सध्याच्या परिस्थितीत देशातील पेट्रोल डिझेलच्या दरामध्ये 2 ते 3 रुपयांपर्यंत कपात करण्याची संधी निर्माण झाली आहे. तर इक्राचे वरिष्ठ उपाध्यक्ष आणि समूह प्रमुख गिरीश कुमार कदम यांनी या संदर्भात सविस्तर माहिती दिली आहे. तर त्यांच्या म्हणण्यानुसार 17 सप्टेंबरपर्यंतच्या आकडेवारीनुसार तेल वितरण कंपन्यांना पेट्रोलवर प्रति लिटर 15 रुपये तर डिझेलवर प्रति लिटर 12 रुपये इतके नफा मिळत आहे. तर या आकडेवारीनुसार स्पष्ट होते की कंपन्यांच्या नफ्यात लक्षणीय सुधारणा झाली आहे. तर ही सुधारणा इतकी मोठी आहे की त्यातून ग्राहकांना काही प्रमाणात फायदा देण्याची संधी निर्माण झाली आहे. पण प्रश्न पडतो की अशी परिस्थिती का निर्माण झाली? याचे उत्तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील घडामोडींमध्ये दडले आहे. तर जागतिक अर्थव्यवस्थेच्या वाढीचा वेग मंदावल्याने कच्च्या तेलाच्या मागणीत घट झाली आहे. अर्थव्यवस्थेची गती मंदावली की उत्पादन क्षेत्रातील क्रियाकलाप कमी होते, तर त्याचा थेट परिणाम इंधनाच्या वापरावर होतो. तर कारखाने, वाहतूक आणि इतर औद्योगिक क्षेत्रांमध्ये इंधनाची गरज कमी होते. याशिवाय लोकांचे उत्पन्न कमी झाल्याने वैयक्तिक वापरासाठी देखील इंधनाची मागणी घटते. तर या सर्व घटकांचा एकत्रित परिणाम म्हणून आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कच्च्या तेलाची मागणी कमी झाली आहे. तर इंधन दरात कपात झाल्यास त्यांचे अनेक सकारात्मक परिणाम होऊ शकतात. सर्वप्रथम सर्वसामान्य नागरिकांच्या खिशावरील भार कमी होईल. त्यामुळे त्यांच्याकडे खर्च करण्यासाठी अधिक पैसे शिल्लक राहतील. हे पैसे ते इतर वस्तू आणि सेवांच्या खरेदीसाठी वापरू शकतील, ज्यामुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळू शकेल. आणि दुसरीकडे वाहतूक खर्च कमी झाल्याने उत्पादन आणि वितरण खर्चातही घट होईल. याचा फायदा ग्राहकांना वस्तूंच्या किमती कमी होण्याच्या स्वरूपात मिळू शकतो. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.